कितनी दफा देख तुम्हें धड़के जरा से, ऐसा तो कभी होता नहीं दिल के गैरों से भूल जाना नहीं उसको खुद से ज्यादा तुम्हें चाहते सनम। तुझे नहीं देखो दुनिया नहीं माने, हाल मेरा क्या है तो मेरा खुदा जाने। हॅलो सिद्धाम भाई, हाय अन्सारी, हॅलो, नमस्ते. और कैसे हैं आप? हम अच्छे हैं, आप कैसे हो बोलिए. आपका स्वागत है बहुत बहुत.
ना जागता न सोता. हेलो, नमस्ते. दीपा शर्मा, दीपा शर्मा, दीपा शर्मा. Hello ji, hi Deepa ji, welcome to my live. आपका बहुत बहुत स्वागत है. और बताइए, खाना पीना हो गया? हाँ भैया, मेरा खाना पीना हो गया, आपका हुआ क्या? जो कोई चैनल पर नए हो, चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइव को लाइक कीजिए. आप सबका बहुत बहुत स्वागत है मेरे यूट्यूब चैनल पर. ओके, चैनल पर जाकर वीडियोस देखिए, वीडियोस पसंद आए तो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और सपोर्ट करें, ज़्यादा से ज़्यादा वीडियो शेयर करें. ओके. ना जागता न सोता है. मैं भी अच्छा हूँ. ओके जी. हेलो. 29 जन, 38 जन लाइव पर होते हैं, फिर भी कमेंट नहीं करते हैं. क्या दिक्कत होता है, क्या पता. कब बात करोगे आप लोग? खाली देखते हो, भाग जाते हो, देखते हो, भाग जाते हो. लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें. हेलो जी, नमस्ते. आप सुंदर हो. Thank you Rajesh भैया, thank you so much. Channel पर नए हो, चैनल को सब्सक्राइब कीजिए, साथ में बेल आइकन प्रेस कीजिए और आपको मेरे लाइव का नोटिफिकेशन मिलेगा, शॉर्ट्स वीडियो का नोटिफिकेशन मिलेगा और लॉन्ग वीडियो का. आपको अगर हिंदी में वीडियो चाहिए होगा तो हिंदी में बताइए. शिक्षण कितना पढ़ी हो? रोहिदास वळजू. माझं शिक्षण 12वी झालेलं आहे. हॅलो लाला दादा, हाय. लाला सज्जनवा, ये कौन सा नाम है? हेलो लाला भैया, नमस्ते, welcome to my live. स्वागत है आपका, बहुत बहुत स्वागत है. हाय. ऐसा दीवाना हुआ है दिल आपके प्यार में. तन्हाइयाँ महफिल बनी, हमको मिली मंजिल मिली, ऐसा दीवाना हुआ है दिल. हो, मराठी चांगले बोलतात, धन्यवाद ताई. हो दादा, मला मराठी येते. तुम्ही माझे लॉंग व्हिडिओ जाऊन बघा, त्याच्यामध्ये मराठी पण आहे.
मला वाटलं जे लोक हिंदी असतील, मी त्यांच्यासाठी हिंदी बोलत होते. मराठी आलं तर मराठी पण बोलते. एक number like, thank you so much मावशी. स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवरती. श्री स्वामी समर्थ तुला. झालं का तुझं जेवण? काय म्हणते थंडी? लाईक करा रे. हो ना मावशी, बघ ना, 38, 40-40 जण असतात, पण एक पण लाईक करत नाही, एक पण जण कमेंट करत नाही. फक्त बघून जाता, काय बोलती, कशी बोलती, काय बोलती, कशी बोलती, बस झालं. हॅलो रोहितदास दादा, नमस्कार नमस्कार. एकादशीला कोण कोण गेले होते देवलात? जेवून आडवी पडले आहेत, जेवून आडवी पडले आहे. ओके ओके मावशी, कर आराम कर. आता टाइम पण भरपूर झाला आहे ना. मी 9:30 वाजता केली होती चालू, आता थोडा वेळ झाला बंद केली. म्हटलं चला एकदा परत एकदा बघते लाईव्ह घेऊन. असंच थोडंफार डबल डबल घ्यावे लागेल. हेलो आनंद भैया, हाय, स्वागत है आपका. राम राम जी, नमस्ते. आपका खाना पीना हो गया क्या? 11 वाजले की? हो ना मावशी, 11 वाजले ना. म्हणून म्हटलं चला घेऊन बघते 5 एक मिनटं. मग असं एक खट्टी आले ना थोडेफार, मग व्ह्यू पण येतात व्यवस्थित. सीसी वगैरे असली की ते जास्त काही बोलत नाही, ते फक्त येतात, 5 एक मिनटं थांबतात आणि लगेच चालल्या जातात. हॅलो सँडी भैया, घेत जा. हो, 11 वाजता, कधी 11:45ला असं म्हणजे होत असतात. पण मग मला असला वेळ तर मी घेत राहते. जर मला झोप जर जास्त येत असली, मग मी बंद करून डायरेक्ट झोपून जाते. हेलो दीदी जी, हो गया आपका? हुआ क्या? हाँ हाँ भैया, मेरा हुआ. आपका हुआ क्या? हेलो, नमस्ते, welcome, स्वागत है आप सभी का मेरे लाईव्ह पे. येतात, बघतात फक्त, ते कमेंट वगैरे काही करत नाही, काही बोलत नाही. एखादंच बिंडोक असतं की ते एकदम असं म्हणजे माणूस खिजल चिडल अशी कमेंट करतं. चालू ठेवत जा, येतील येतील जातील. हो, मग मी थोडीफार चालू ठेवत राहते ना. मग ज्यावेळेस मला खूपच म्हणजे लिमिटच्या बाहेर झालं, मग मला झोप जर आवडत नसली, मग मी बंद करून टाकते. ताई, व्हिडिओला असं का होतं इन शॉर्टवर धूत धूत व्हिडिओ अपलोड केल्यानंतर? धूत धूत म्हणजे? धूत धूत म्हणजे काय? काय धूत धूत काय? धूत धूत काय? मला काही कळालं नाही. ब्लर कुठं ब्लर झालं? ब्लर कुठे व्हिडिओ? ब्लर म्हणत असेल का ते? हो का? काय माहिती आता त्याला काय बोलायचंय. आणि कोणाच्या व्हिडिओमध्ये ब्लर होत आहे मला सांग बरं तू.
ताई, व्हिडिओला असं का होतं इनशूटवर धूत धूत व्हिडिओ अपलोड केल्यानंतर? मला तू काय काय बोलत काही करत क्लिअर दिसत नाही असं. मला तर नेट नाही, उसन नेट चालत नाही आज. उसनं नेट चालवत नाही आज. हो का? ब्लर कोणाचा व्हिडिओ दिसतोय तुला? तू माझा व्हिडिओ बघितला तो तुला ब्लर वाटत आहे का? का तू अपलोड केलेला तुझा व्हिडिओ तुला ब्लर वाटत आहे? मला हे सांग. क्लिअर क्लिअर कोणाचा व्हिडिओ? कोणाचा? तू स्वतः शूट केलेला का? क्लिअरिटी नाही त्या व्हिडिओला, क्लिअरिटी नाही आहे म्हणून तो व्हिडिओ तुला तसा वाटत आहे. क्लिअरिटी नाही नाही व्हिडिओमध्ये. माझा तुझाच का? त्याच्यात तू क्लिअरिटी घेत नाही ना, बरोबर नाही करत शूट, त्याच्यामुळं. बरोबर एकदम स्थिर व्हिडिओ घेतला पाहिजे. असं पळत पळत नाही घ्यायचं, एकदम शांत सायलेंट मोडमध्ये व्हिडिओ घ्यायचा. कधी पण एकदम शांतीमध्ये व्हिडिओ घेत असतात. तू असं खूप तू पळत राहतो, नुसता व्हिडिओ घेत राहतो, पळत राहतो, त्यात थोडासा तुझा चेहरा दिसतो, कधी हलतो डग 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 डग, मग ते चांगलं नाही वाटत. एकदम असं स्ट्रिक्ट पकडायचा कॅमेरा आणि त्याच्यामध्ये बरोबर त्या लेन्समध्ये बघायचं, लेन्समध्ये बरोबर. मग समोरच्याला बघणाऱ्याला वाटतं हा आपल्याकडून बघून बोलत आहे. बरोबर आहे. मी तुझ्यासाठी पण व्हिडिओ कसा शूट करायचा हे पण नक्कीच घेऊन येईल. ओके. बाबूताई काय करत आहे? दादा काय नाही, लाईव्ह घेत आहे. परत चालू केली मी लाईव्ह. तर व्हिडिओ मी तुझ्यासाठी पण नक्की घेऊन येईल की व्हिडिओमध्ये व्हिडिओ घेताना कसं शूट करायचा, मी हे पण नक्कीच घेऊन येणार आहे. मी ज्या ज्या लोकांचे व्हिडिओ बघते ना, मी त्यांचे त्यांचे नक्कीच बघून सांगेल की म्हणजे कोणासाठी काय काय प्रॉब्लेम होतो, काय काय नाही, तर ते सॉल्व करायचा मी प्रयत्न करेल. ओके, वॉच टाईम पूर्ण झाला पाहिजे. हो ना अजिंक्य दादा, हो ना अजिंक्य, वॉच टाईम पूर्ण करण्यासाठी तर एवढं कुटाणा चाललाय, डबल डबल टिबल टिबल. तर एकदम मी तुझ्यासाठी रवी, तुझ्यासाठी मी व्हिडिओ हे करणार आहे. यूट्यूबवर कसं ओपन करायचं ID सांगणार होती ना मला. हो हो, मी तुझ्यासाठी पण ID नक्कीच घेऊन येते. ओके रवी, आपलं अजिंक्य दादा, यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं हा पण व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येणार आहे. मला आता तुम्ही सर्वांनी एक एक टॉपिक सांगितले आहे, तर मी तिच्यावर नक्कीच व्हिडिओ घेऊन येणार आहे. ज्या ज्या व्यक्तींना माहिती नाही आहे काही गोष्टी, त्यांना ते माहीत होण्यासाठी मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येणार आहे. ला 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 ला.
10 लाईक झाले पहा लगेच. 10 मिनिटात 10 लाईक झाले. 10 मिनिटात 10 लाईक झाले लगेच पटापट. पहिले किती टाइम घेत बसली मी, झाली का नाही? पटापट होण्यामध्ये त्यात खूप फरक आहे. ला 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 ला. Thank you मावशी सपोर्ट कमेंटसाठी. Thank you so much. Thank you, thank you, thank you, thank you, thank you. बघा, मावशी बरोबर येत आहे. मावशी बरोबर मावशीचा शब्द पाळते एकदा दिला की. ला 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 ला. तन्हाइयाँ महफिल बनी, हम जो मिले, मंजिल मिली, ऐसा दीवाना हुआ ये दिल आपके प्यार में, ऐसा दीवाना हुआ है दिल आपके प्यार में. मस्त ये पलकें, ये निगाहें, ये अदाएं, तो ले लो भला ये दुनिया का कोई गम भी मेरे पास ना होगा. तुम साथ चलोगे तो ये एहसास ना होगा, एहसास ना होगा, एहसास ना होगा.